राम राम मंडळी, आज होती आमच्या शाळेला सुट्टी, म्हणून आम्ही म्हणलो जरा bailgada शर्यत बघावी. तर बघतोय काय, आज अजितदादा केसरीचं पर्व क्रमांक दोन होतं आणि फायनल बघत होतो तर त्यात इतक्या टॉपच्या गाड्या लागल्या ना, इतक्या टॉपच्या, तुम्हाला काय सांगू काय नको असं झालंय मला. आणि दोनच गाड्या अशा वेगाने धावत होत्या, अशा वेगाने धावत होत्या, त्यांच्यात इतकी शर्यत लागलेली, पण शेवटी एकच आवाज, निकाल निकाल आणि निकाल. आणि लढत झाली आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले बकासुर आणि sarja आणि sarja आणि बब्या. तुम्ही काय म्हणचाल, दोन गाड्या कशा? अहो दोन्ही गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. तुम्हाला काय सांगू, असे तोंडावर निकाल घेतलाय दोघांनी. इतक्या जोरात धावत होत्या, इतक्या जोरात धावत होत्या, कुणाला घावलंच नाहीत. आणि आपल्या रणजित निंबाळकरांचा sarja तर काय आधीपासून स्पीड इतकी धरलेली, इतकी धरलेली की तो कुणाला घावलाच नाही. आणि आपल्या रणजित निंबाळकर सरांचं त्यांनी नाव इतकं रोशन केलंय, कारण मागच्या वर्षी पण सर्जन आणि बाब्यानं याच मैदानात एक नंबर केला होता, म्हणून यावेळेस पण एक नंबर करण्याची आपल्याला अपेक्षा तर होतीच आणि ते त्यांनी सिद्ध पण केलं आणि त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. आणि बकासुरांनी दुसऱ्या सर्जानं पण प्रथम क्रमांक पटकावला. आणि गुलालात राहिलेल्या सगळ्याच गाड्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.